आपल्या समाजाचे पहिले आणि शेवटचे खासदार, ज्यांच्यामुळे आज आपल्याला भटक्या विमुक्तांचं आरक्षण महाराष्ट्रामध्ये मिळाले, असे चितरंगी बर्वे, भीमा भोई यांना मी नमन करतो व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा शतशः नमन करतो. व सर्वप्रथम भोई समाज युवा फाउंडेशनचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो व त्यांच्या शुभेच्छा देतो. वरुडमध्ये माझा येण्याचा हा पहिला प्रसंग आहे. म्हणजे सामाजिक याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठला माझ्या कोण जिल्हा नसेल कुठला, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी इथं अमरावतीला नेहमी आम्ही येतो. वरुडला येण्याचा हा माझा पहिला प्रसंग आहे आणि म्हणून मी सुरेशरावच्या विनंतीलाही मान दिला आणि म्हटलं की नाही, मी इथं पण गेलो पाहिजे. पण इथं आल्यानंतर माहीत पडलं की हा जो कार्यक्रम केला हा खरोखरच म्हणजे भाषण चालू करायच्या अगोदर मी तुमच्यासाठी 2 मिनटं बोलावं म्हणून मी तुमच्यासाठी 2 मिनटं घेतो. हे फार मोठी तुमच्या टीमची करामत आहे. हे सोपं काम नाही आहे. मी 1984 सालापासून समाजाचं कार्य अकोला जिल्ह्याचा सरचिटणीस म्हणून चालू केलं, ते आता काय चालू आहे. म्हणून मला या कार्यक्रमाचा एक चांगला अनुभव आहे. आणि आपल्या कौतुकाबरोबरच एक मला आपल्याला थोडा सूचना जे असतात, आपण सर्वांनी ते वाईट न वाटून घेता, एक सामाजिक कार्याचा अनुभव म्हणून हे तुमच्या कौतुकाबरोबरच एक थोडी छोटी सूचना देतो, त्याचंही वाईट वाटून घेऊ नका. आम्हाला आतापर्यंत असं अनुभव आलेला आहे किंवा आपण कार्यक्रम तर पहिला फार जोशानं होतो, टीम पण फार जोशानं काम करते, पण आपला समाज जो विखुरला जातो, पहिल्यापासून संघटनेच्या तुमच्यामुळे जे विखुरले जाते त्याचे दोनच कारण आहे, पदाचा आग्रह आणि पैशाचा दुरुपयोग. या दोन गोष्टीवर लोकांचं आकलन, म्हणजे लोक आपल्याला जे कार्यक्रम करतो त्याच्यातून काही लोक चांगलं म्हणतात तर काही लोक त्याच्यासाठी हे म्हणतात. म्हणजे पैशाचं आकलन आपलं दरवेळेच्या कार्यक्रमाला ते आपण पद्धतशीरपणे समाजासमोर जर मांडलं तर ते फार एक उत्तम होते. आणि पदासाठी लालसा नाही.
आज पदाचे अध्यक्ष, आज जरी आपले सुखदेवरावजी सुरजुसे अध्यक्ष आहेत, त्यांची पूर्ण टीम काम करते. पाहिजे असलं तर एका तुमच्या जेव्हा रजिस्ट्रेशन घटनेमध्ये तरतूद करा की 3-3 वर्षांना आपला अध्यक्ष चेंज झाला तरी चालते. संघटना नाही तुटली पाहिजे. संघटनाशिवाय, एकीच्या बळाशिवाय काही नाही. तुमच्या हे एकीचं बळ आहे. म्हणून मी मानतो की हा कार्यक्रम म्हणजे तुमचा एकीचं बळ आहे. अशा फारच सुंदर विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या मनोगतासाठी आपण या कार्यक्रमाला.